व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस कुंगाचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आपण आता शिष्यवृत्ती योजना देखील जाहीर करत आहोत. मात्र त्या अगोदर nasik सिन्नरचा आपला जो शेतकरी बांधव आहे, ज्याच्या घराचं छप्पर उडून गेलेलं आहे, त्याची पहिले आपल्याला मदत करायची आहे. तेव्हा त्याच्या मदतीसाठी तुम्हाला जो काही तुमच्या इच्छेनुसार सहकार्य निधी आणि सन्मान निधी पाठवता येतोय तो कृपा करून पाठवा, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळा अगदी तोंडावर आलेला आहे. घरात दोन लहान लेकरं आहेत, आपल्याला त्यांची काळजी करायची आहे, आपल्याला त्यांची अडचण सोडवायची आहे सुरुवातीला, आणि मग आपण शिष्यवृत्ती योजना जाहीर करणार आहोत. तेव्हा पहिले सुरुवातीला प्लीज जेवढं शक्य आहे तेवढं त्या भावाला आपण देऊया. आमच्याकडे सन्मान निधी येत आहे, सहकार्य निधी देखील येत आहे, मात्र तो सध्या तेवढा पुरेसा नाही आहे की आपण त्याची मदत करू शकू. त्यामुळे ह्या येत्या 2-4 दिवसात, 8 दिवसामध्येच आपल्याला हे सगळं करायचं आहे. तेव्हा प्लीज विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणात पुढे या, परिवाराला बळकट करा. मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया. त्या अगोदर विनंती, गुगल पे नंबर, फोनपे नंबर तुम्हाला देण्यात आलेला आहे. ज्यांना कोणाला गुगल पे, फोनपे करता येत नाही त्यांच्यासाठी आम्ही बँक डिटेल्स सुद्धा दिलेले आहे. तुम्ही डायरेक्ट RTGS transfer करू शकता किंवा चेकद्वारे आम्हाला सन्मान निधी, सहकार्य निधी देऊ शकता. डिटेल्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. मूळ मुद्दा, मूळ विषय असा आहे की आपण हे सगळं का करतोय, त्याचं कारण आहे. हा आपल्या कष्टाचा पैसा आहे, हा आपल्या घामाचा पैसा आहे आणि हा सतपात्रीच लागला पाहिजे. हा चुकीच्या पद्धतीने चुकीच्या ठिकाणी वापरला गेला नाही पाहिजे. आपण काही घोटाळे करून हा पैसा नाही कमवला हो, चोऱ्या करून, लांड्या लबाड्या करून, खोटं बोलून पैसा नाही कमवलेला आपण हा. त्यामुळे आपला पैसा हा चांगल्या ठिकाणी गेला पाहिजे. कदाचित आता तुम्हाला विषय लक्षात देखील आला असेल. होय, तोच विषय, नरकातला स्वर्ग. त्या भुंगा राऊतांनी एक पुस्तक लिहिलं स्वतःवर. आम्ही त्याला आत्मचरित्र अजिबातच म्हणू शकत नाही, कारण अशा रद्दी पुस्तकांची किंमत काहीच नसते. त्याच्यावर छापलेली किंमत जी आहे ती सुद्धा शून्यच अशी गृहीत धरायची असते. असल्या पुस्तकांमधून कुठलाही विचार कोणीही देऊ नये. त्याचं कारण असं आहे की नरकातला स्वर्ग यांनी टायटल दिलं कशामुळे, तर हे आर्थर रोड तुरुंगामध्ये 100 दिवस काढून आहे. आर्थर रोड तुरुंगामध्ये हा माणूस जेव्हा गेला तेव्हा हा माणूस आर्थर रोड तुरुंगामध्ये कशासाठी गेला, काय घडलं होतं म्हणून आर्थर रोड तुरुंग याच्या नशिबात आला, हे सगळं जाणून घेण्यासाठी किंवा आजचा हा व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित बघून हे प्रकरण समजून घेण्यासाठी व्हिडिओ तर पूर्ण बघाच, पण हा व्हिडिओ बघण्या अगोदर म्हणजे हे समजून घेण्या अगोदर आपण vasant more नावाच्या एका माणसाबद्दलचा एक व्हिडिओ बघूया. तो आधी बघूया आणि मग हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे आणि आता सध्या काय चालू आहे राजकारण या विषयाला घेऊ हे जाणून घेऊया. पहिले वसंत मोरेंबद्दलचा हा व्हिडिओ बघून घ्या.
ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांचं नरकातला स्वर्ग हे पुस्तक वसंत मोरेंनी आपल्या घरातल्या देवघरात ठेवलंय. काल झालेल्या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला वसंत मोरेंनी हजेरी लावली आणि या कार्यक्रमानंतर मोरेंनी पुस्तकाची एक प्रत आपल्या घरी आणली आणि देवघरात ठेवली. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपण या पुस्तकाचं पारायण करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. वसंत मोरेंनी देवघरात पुस्तकाची प्रत ठेवल्याचे फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत.
स्वर्गातला नरक हे पुस्तक संजय राऊत यांनी लिहिलं आणि वसंत मोरेंनी ते वाचलं आणि वाचल्यानंतर त्यांनी ते पुस्तक देवघरामध्ये ठेवलं आणि असं जाहीर केलं की आता इथून पुढे मी या पुस्तकाचे अनंत पारायण करणार आहे. काय भिकारचोटपणा आहे हा, ह्याला म्हणतात बौद्धिक दिवाळखोरी. vasant more कोण आहे तर निव्वळ स्टंटबाजी करून राजकारणामध्ये चमकोगिरी करणारा एक नेता अशी यांची आता ओळख झालेली आहे. सुरुवातीला वसंत मोरे यांच्याकडून अनेकांनी अनेक अपेक्षा ठेवलेल्या होत्या, मात्र vasant more हे केवळ राजकीय स्वार्थापोटी या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात उड्या मारत आहेत आणि प्रत्येक निवडणूक ते पराभूत होत चाललेले आहेत. vasant more मनसेत होते, vasant more वंचितमध्ये होते, vasant more आता कुठे आहे? उबाठा गटामध्ये. उबाठा गटामध्ये साहजिकच लांगुल चालन करावं लागतं, लाळघोटेपणा करावा लागतो, नेत्यांची हाजी हाजी करावी लागते, चाटुगिरी करावी लागते आणि तीच चाटुगिरी आता वसंत मोरेंनी केलेली आहे. चाटुगिरी करत असताना वसंत मोरेंनी सगळ्या मर्यादा ओलांडलेल्या आहेत. आता अर्थात त्यांनी या भोंगा राऊतांचं ते कुचक्या सडक्या नासक्या विचारांचं पुस्तक स्वतःच्या देवघरात ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्याबद्दल काही म्हणणं नाहीये. हे जर एखाद्या सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक मंदिरामध्ये जर ठेवलं असतं तर कदाचित वसंत मोरेंना खणखणीत उत्तर सुद्धा त्याचं मिळालं असतं. हा स्टंट करण्याची vasant more यांना काहीच गरज नव्हती, मात्र चर्चेमध्ये राहण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे हेच सुषमा अंधारेंचं जे ब्रीद आहे तेच यांनी घोकलेलं. vasant more यांनी दाखवून दिलेलं आहे की मी तिकीट मिळवण्यासाठी कोणत्याही स्तराला जाऊ शकतो, कितीही चाटुगिरी करू शकतो. मध्यंतरी याच vasant more यांनी शिवाजीनगर बस स्टँड मधलं एक ऑफिस फोडलं, तिथल्या काचा फोडल्या, त्याचा व्हिडिओ बनवला आणि मग उद्धव ठाकरेंचा फोन आला की अरे वसंत खूप छान काम केलं हा तुम्ही, जोरदार एकदम वा वा. vasant more म्हणतात साहेब आशीर्वाद होता तुमच्या डोक्यावर, म्हणजे आम्ही अशीच अजून तोडफोड करत राहतो. हा, जे ऑफिस फोडलं ते का तुमच्या पक्षाचं कार्यालय आहे का?
पब्लिक प्रॉपर्टी आहे ती. आता ते परत ऑफिस बनवायचं म्हणजे खर्च येणार. हा खर्च कुठून वसूल केला जाणार आहे? आमच्या सगळ्यांच्या सर्वसामान्यांच्या टॅक्सच्या पैशातून. वर ते परत बनलं की हे परत जाणार, परत फोडत बसणार, परत तेच करत बसायचं. म्हणजे आमच्या टॅक्सचा पैसा ह्या नेत्यांच्या स्टंटबाजीवर का खर्च व्हावा? अजिबातच गरज नाही. वसंत मोरे आणि त्यांच्या सहकार्यांनी फोडले ना, त्यांच्याकडूनच मग ते आता वसूल करा, आणा सक्ती त्यांच्या संपत्तीवर. हे जर होत नाही तर हे प्रकार चालू राहणार आहे. जेव्हा या नेत्यांकडून आणि त्यांच्या या असल्या माजलेल्या भरकटलेल्या तरुण कार्यकर्त्यांकडून तोडफोड करणाऱ्या या समाजकंटकांकडून जोपर्यंत सक्तीने केलेल्या तोडफोडीची वसुली करवली जात नाही तोपर्यंत हे लोक सुधारणार नाही. भोंगा राऊत यांनी स्वर्गातला नरक लिहिला, म्हणजे बघा हा माणूस सॉरी नरकातला स्वर्ग लिहिला, म्हणजे मान्य केलेलं आहे की मी नरकात गेलेलो आहे. स्वर्गातला नरका चुकून एक दोन वेळा आमच्याकडून निघून नाही गेलं, कारण स्वर्ग ही संकल्पना खूप चालली आहे. यांनी नरकातला स्वर्ग केलेला आहे. साहजिक आहे, नरक का? कारण हे एकदा शौचाला बसलेले होते, कॉन्स्टिट्यूशन झालेलं होतं, बद्धकोष्ठाचा त्रास होत असावा कदाचित त्यांना, यांना पोटच साफ होत नव्हतं. अर्धा तास हे तिथेच बसून होते शौचालयामध्ये, बाहेर रांगा लागल्या होत्या, बाहेरच्या लोकांनी शिव्या द्यायला सुरुवात केली. मग हे बाहेर आले आणि मग यांना तिथे फटके पडलेले आहेत तिथल्या कैद्यांकडून. हे नाही नमूद केलं यांनी. सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे या नरकातला स्वर्ग या पुस्तकाची, की मी तुरुंगात का गेलो याचं कारणच यांनी लिहिलेलं नाहीये. यांनी सगळं लिहिलं की बाळासाहेब ठाकरेंचा सण, बाळासाहेब ठाकरेंचे आठवण आणि तमकन येन आणि तेन. अरे तू गेला कशामुळे आतमध्ये? त्यांनीही पत्राचा घोटाळा केला, खिचडीचा घोटाळा केला, घरामध्ये कॅश आढळली, मुलींच्या नावावर घोटाळ्याचे पैसे ट्रान्सफर केले, बायकोच्या नावावर केलेले आहेत, स्वप्ना पाटकरांना शिव्या दिलेल्या आहेत घाणघाण, म्हणून तुम्ही आत गेलेला. आणि याचा तुम्ही गौगावा करता की बघा मी लढलो पण मी भाजपमध्ये गेलो नाही. घेतील का भाजपवाले ह्यांना? भाजपवाले ह्यांना घेतील? वसंत मोरे म्हणा किंवा भोंगा राऊत ह्या असल्यांना घेतील भाजपवाले? वाटत नाही. sharad pawar सुद्धा या भोंगा राऊतांना घेणार नाही. भोंगा राऊत आता जाऊन जाऊन फार फार तर काँग्रेसमध्ये जाऊ शकतात आणि ती फिल्डिंग त्यांनी आधीपासूनच लावून ठेवलेली आहे. कारण uddhav thackeray आणि राज ठाकरे यांची युती होणं हे निव्वळ अशक्य का, ते पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला नक्की दाखवणार आहोत. मात्र तुर्तास नरकातला स्वर्ग हा गेल्या 2-3 दिवसांपासून जो गाजतोय विषय, यामध्ये अनेक जण अनेक प्रतिक्रिया देत आहेत, मात्र आमची प्रतिक्रिया अशी आहे की नरकातला स्वर्ग हे संजय राऊत यांचं टायटल चुकलं. नरकातला महानरक हे टायटल त्यांनी द्यायला पाहिजे होतं आणि नरकातलं हे महानरक यांना परत एकदा अनुभवायचं आहे, कारण स्वप्ना पाटकर यांनी यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे ना, त्या खटल्याची सुनावणी आता लवकरच सुरू होणार आहे. ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती की हे पुन्हा एकदा नरकात जाणार आहे. तयारी झालेली आहे मित्रांनो, सगळं होत आहे, व्यवस्थित होत आहे, कायदेशीररित्या होत आहे, थोडे पेशन्स ठेवा. अजून एक पुस्तक येणार आहे. नरकामध्येच एका घोटाळेबाजाचा कार्यभार आटोपला होऊ शकतो, कारण हे नरकात गेले की यांना बद्धकोष्ठ, बीपी, शुगर, हार्ट अटॅक, अमकं तमकं बरेच काय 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 प्रॉब्लेम्स व्हायला लागतात. मग मेडिकल ग्राउंडवर बाबा आम्हाला सोडा, आम्हाला सोडा असे हे म्हणत होते. मेडिकल ग्राउंडवरच मला सोडा यासाठी संजय राऊतांनी किती पत्र लिहिलेले ते एकदा चेक करा गुगलवर, सगळा डेटा उपलब्ध आहे. मग जर यांना नरकामध्ये तिथे स्वर्ग दिसत होता तर हा माणूस बाहेर आलाच कशाला? त्या स्वर्गातच सडायचं असतं ना आयुष्यभर. महाराष्ट्राची किरकिरी संपली असती. यांना जर का नरकामध्ये स्वर्ग दिसत होता तर मग तो स्वर्ग का सोडला बाबा? तिकडेच राहायचं असतं. इतर लोकांचा आयुष्याचा नरक बनवण्यासाठी कशाला करत आलात? असो, काळजी नाही आहे. यांनी इतकी बापा केलेली आहे, इतके घोटाळे केलेले आहेत जे मोजता येणार नाही. एक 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 प्रकरण येत राहतील बाहेर आणि हे जातील आतमध्ये. बालिश पुस्तक आहे, बाळबोध पुस्तक लिहून ठेवलेले आहे, घाण पुस्तक लिहून ठेवलंय. आता कसं आहे माहिती आहे का, sharad pawar साहेब यांना सवय आहे कौतुक करण्याची आणि कौतुक करून घेण्याची. आता हा आपला घरगडी आहे, आपल्याला खुर्ची आणून देतो, रुमाल देतो चेहरा पुसण्यासाठी. मग ह्याला जर नाराज केलं तर ह्याला हा खुर्ची उचलून आणणार नाही आपल्यासाठी. म्हणून मग ते बोलले नाही नाही पुस्तक फार छान लिहिलंय संजून राऊतांचं, एकदम ग्रेट आहे बरं का. अहो काय ग्रेट आहे, डॉक्टरपेक्षा कंपाऊंडर भारी असतो असं म्हणणारा हा माणूस हा काय साहित्य लिहिणार आहे आणि काय विचार असणार आहे त्या माणसाकडे? बौद्धिक दिवाळखोरी आहे सगळी. आम्ही मूर्ख आहोत, आम्ही मूर्खांच्या नंदनवनात राहत आहोत आणि ह्या मूर्खांच्या नंदनवनाचे आम्ही राजे आहोत अशी यांची भावना आहे. यांना यांच्या या मूर्खांच्या नंदनवनामध्ये असेच राजांसारखे बिरबू द्या. मात्र ही मूर्खांच्या नंदनवनातली गाढोर आहे हे वेळोवेळी सिद्ध होत राहीलच. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. वसंत मोरे यांची चाटुगिरी आणि राऊतांना आवडलेला नरकातला स्वर्ग तुमच्यापर्यंत वेगळ्या पद्धतीने आणायचा होता, म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढची योजना शिष्यवृत्ती योजना आहे, मात्र त्यापूर्वी आपल्या nasik सिन्नरच्या शेतकरी बांधवाचं, परिवाराच्या सदस्याचं आपल्याला घराचं छप्पर बांधून द्यायचं आहे. सन्मान निधी येतोय, सहकार्य निधी येतोय, पण तो तेवढा पुरेसा पडत नाहीये, खर्च आहे, थोडा खर्च आहे. तेव्हा विनंती आहे, शक्य तितका सन्मान निधी तुमच्या तुमच्या इच्छेनुसार गुगल पे आणि व्हॉट्सअप पे आणि फोन पेवर नक्की पाठवा. त्याबद्दल आम्ही तुम्हाला पावती सुद्धा देऊ. तुम्ही परिवाराचे सदस्य देखील बना. ज्याप्रमाणे आज आपण सगळेजण मिळून आपल्या या बांधवाची मदत करत आहोत, तसेच उद्या समजा आपल्यापैकी आणखी कोणी अडीअडचणीत आला तर त्याची सुद्धा आपण अशीच मदत करणार आहोत. आणि यासाठी आपण हा परिवार निर्माण केलेला आहे, जो स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार आहे. हिंदूंनी हिंदूंसाठी सुरू केलेला स्वाभिमानाचा प्रपंच परिवार आहे. जास्तीत जास्त प्रमाणात परिवाराला बळकटी द्या. यथाशक्ती तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जो सन्मान निधी, सहकार्य निधी देता येतो तो द्या. फोन पे नंबर, गुगल पे नंबर तुम्हाला दिलेला आहे. ज्यांना डायरेक्ट RTGS करावं वाटतंय त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बँकेचे डिटेल्स दिलेत, ते डिटेल्स बघून त्यावर थेट पैसे पाठवण्याची सोय करून द्यावी. मित्रांनो, हे सगळं आपण का करतोय, तर आपणच आपल्या माता बंधू भगिनी यांची मदत करावी यासाठी हाच एकमेव उद्देश आहे, म्हणूनच आपण हे सगळं करतो. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर सहभागी व्हा, पुढे या आणि सत्पात्र आणि सत्कर्म समजून घ्या, उमजून घ्या. आणि या सत्कर्मामध्ये ही जी आपण एक मोहीम सुरू केलेली आहे ती अखंड चालू राहण्यासाठी प्रभू श्रीरामाकडे आम्हाला पाठबळ मिळावं, सामर्थ्य मिळावं त्यासाठी प्रार्थना. बस आजच्या व्हिडिओमध्ये इथंच. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करून MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप सुद्धा घ्या, जेणेकरून या सगळ्या उपक्रमांना पाठबळ मिळेल, बळकटी मिळेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.